मला दे ना. दे मोटू, मला दे ना.
<laughs> मम्मी मारेल ना मला.
नाही, मला दे ना.
नाही ना, मी मम्मीला सांगून देईल मी.
नाही, मला दे.
नाही, मी तुला तिळगुळचे लाडू देईल आज. हा, मोठे मोठे लाडू देईल बरं का तुला आज.
हा. मग मला बी दे.
नाही, मी दोनच लाडू देईल तुला.
नाही.
मम्मी, मम्मी, पतंग बघ कुठे गेली. मम्मी, मम्मी, किती वर गेली पतंग. मम्मी.
ढील दे पतलू, पतलू ढील दे.
<laughs> चक्री कोणाकडे माऊली?
माझ्याकडं.
तुझ्याकडे ना?
हो, ढील नको देऊ आता.
सांभाळून ठेव बर का माझी चक्री. नको ना, छान जाते ना वर.
हम्म.
<laughs> अरे कटली कटली, ही कोणची पतंग आली बघ ना रे.
ई कटली.
अरे अरे कटली कटली कटली. नाही नाही कटली नाही, आपली नाही कटली.
कटायला बी नाही पाहिजे है ना?
नाही नाही नाही. अरे अरे डाव टाकतो बघा.
इकडे बाण मार, मार मार मार. नाही नाही, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
अरे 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 वरती वरती जा.
आपकली आपकली आपकली.
गेली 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 गेली. आहा आहा, किती छान गेली वरती हा ना.
हा.
अरे माऊली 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 माऊली, हात मोल माऊली
ए पतलू, पतलू, उठ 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 उठ. अरे उठ ना, उठ उठ. काय झालं? पडला. ए, पतलूच्या मम्मीकडे सांगावं लागत. मोटूच्या माऊलीची मम्मी, तिला मोटू पडला बा का, तिला मोटू पडला.
माऊली मम्मी
हे पाय, इकडं पडला.
मोटू,
मम्मी
कस काय पडला?
हे हाताला लागलं बघा.
माऊली मम्मी मम्मी.
हा, काय झालं?
मम्मी हात दुखतोय खूप, लय लागलंय मला.
तू कशाला आला आता इकडं?
पतंग खेळतोय ना मम्मी.
पतंग खेळायला? चल घरी चल.
मम्मी हात नको धरू मम्मी.
हा, चल चल चल. रडू नको, रडू नको म्हटलं ना तुला.
मम्मी हात मोडला असेल ना आता.
हा, पट्टी लावू ना आपण त्याला. चल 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 चल, बस इथं, चल.
मम्मी मम्मी
हा, बस बस. पट्टी लावू आपण छान. हा, थांब. हा,
मम्मी
थांब थांब. काही नाही, काही नाही, काही.
अरे अरे थांब.
इकडं लाव, इकडं लागेल असेल त्याला.
मम्मी खूप लागलं असेल.
हा.
नाही लागलं, नाही, चल, थोडं लागलं, चल.
तुला
त्या पतलूच्या पतंगी ना इथून चोरून नेल्या होत्या.
हा, अरे चोरून नेल्यामुळं तू तिकडं पडला.
हो का मम्मी?
मग कर्माचे फळ भोगावं लागतं ना.
असं मम्मी?
मग जैसी करणी वैसी भरणी.
अरे बापरे, म्हणजे इथून पुढे चोरी नाही करायची ना ग मम्मी?
नाही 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 नाही, आपण दवाखान्यात जाऊ आता हा?
बरं चल, मला पहिलं दवाखान्यात चला घेऊन.
हा हा, चल दवाखान्यात जाऊ.
मी आता काय करतो माहिती का मम्मी?
हा.
पतलूची माफी मागतो बर का मी, हं?
बर बर, चल हा.
आणि इथून पुढे कधीच अशी चोरी करायची नसती, कारण कर्माचे फळ इथेच मिळत असतं आपल्याला.
हा.
हा.
हा, चोरी नाही करायची परत हा.
चला मम्मी, दवाखान्यात जाऊ.
बघ बरं, तुला लागलं ना त्याच्यामुळं.
चला दवाखान्यात जाऊ आपण.
हा चल.